नमस्कार, shivpaithani_saree या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, तो म्हणजे सगळ्यात मोस्ट ट्रेंडिंगला असलेलं आपलं कलेक्शन म्हणजे motherdaughter combo pack. त्या बाबतीत भरपूर मैत्रिणींचे खूप सारे क्वेश्चन्स आहेत, तर त्याचे अँसर देण्यासाठी हा खास व्हिडिओ मी आपणासाठी घेऊन आलेले आहे. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की motherdaughter combo हा किती वर्षासाठी आहे? तर हे आपल्याकडे वन मंथपासून टेन इयर्सपर्यंत अवेलेबल आहे. आणि त्यानंतर एक प्रश्न असतोच, तो म्हणजे सगळ्या साड्यांवर मॅचिंग मिळेल का हे motherdaughter combo? तर असं नाही, आपल्याकडे तीन ते चार टाईप्स आहेत साड्यांचे, त्यामध्येच आपल्याला हे कलेक्शन अवेलेबल असेल. यानंतरचा क्वेश्चन आहे तो म्हणजे ऑर्डर केल्यानंतर ड्रेसच्या डिलिव्हरीसाठी किती दिवस लागतील? तर मला माझ्या मैत्रिणींना सांगायचं आहे की ज्यावेळेला आपण लहान बाळांचा ड्रेस ऑर्डर करता त्यावेळेला मॅक्झिमम पंधरा दिवस तरी आधी ऑर्डर करावी, कारण ड्रेस स्टिचिंगसाठी वेळ लागतो. आपल्याला साडी आठ ते नऊ दिवसामध्ये मिळून जाते, पण जे लहान बाळांचे ड्रेस आहेत आपण ते बाळाच्या एजनुसार बनवतो, त्यामुळे स्टिचिंगसाठी वेळ होतो आणि डिलिव्हरीसाठीही वेळ होतो. त्यासाठी पंधरा दिवस आधी हे कलेक्शन आपण नक्की ऑर्डर करावे. आणि मला खूप मेसेजेस, कॉल्स येतात आणि सगळ्या मैत्रिणींचा एकच कॉमन क्वेश्चन असतो, तो म्हणजे ताई ह्या ड्रेसची प्राइस किती राहील, ह्या कॉम्बोची प्राइस किती राहील? तर मला एकच सांगायचं आहे की साडीची प्राइस सगळ्यांसाठी कॉमन राहील आणि ड्रेसची प्राइस ही बाळाच्या एजवरती डिपेंड आहे. म्हणजे जर तुमचं बाळ एका वर्षाचं असेल तर त्याची प्राइस त्यानुसार असेल आणि जर तुमचं बाळ हे दहा वर्षाचं असेल तर ते त्याच्या एजवरती डिपेंड असेल. आणि काही वेळेला काय होतं, पहिल्यांदा आपली साडी डिलिव्हर होते तर माझ्या मैत्रिणींचा मला फोन येतो, आम्ही तर दोन्ही ऑर्डर केलं होतं, आम्हाला तर फक्त साडीच मिळाली, आमचा ड्रेस कुठे आहे? तर मला त्यांना एकच सांगायचं आहे की ज्यावेळेला तुम्ही दोन्ही कलेक्शन ऑर्डर करता त्यावेळेला पहिल्यांदा तुम्हाला साडी मिळते आठ ते नऊ दिवसामध्ये आणि ड्रेस आपल्याला बारा ते तेरा दिवसामध्ये मिळून जातो. आणि आता सगळ्यात शेवटचा क्वेश्चन आहे तो म्हणजे ह्या कॉम्बो पॅकसाठी डिलिव्हरी चार्जेस किती असतील? तर आपल्या प्रत्येक कलेक्शनला हंड्रेड रुपीज शिपिंग चार्जेस आहेत महाराष्ट्रामध्ये आणि out of Maharashtra one fifty rupees. पण तुम्ही ज्या वेळेला mother daughter combo pack order करता त्यावेळेला हे साडीची शिपिंग चार्जेस फ्री राहतील आणि ड्रेसचे शिपिंग चार्जेस फक्त लागतील. अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये मी बरेच क्वेश्चन कंप्लीट केलेले आहेत. अजून काही क्वेश्चन विचारायचे असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ते क्वेश्चनचे आन्सर नक्की देऊ. आणि शेवटी जाता जाता हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि असे नवनवीन व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या shivpaithani_saree या यूट्यूब चॅनलला आजच subscribe करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा आणि असा सपोर्ट करत राहा. Thank you.